रुद्रापूर परिसरात अतिवृष्टीचा कहर, शेती पाण्याखाली. सतत सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे रुद्रापूर ते डोणगाव हा मुख्य रस्ता पाण्याखाली गेला आहे. परिसरातील सर्व शेती पाण्याखाली गेल्याने शेतकऱ्याचे मोठे नुकसान. कासराळी, अजनी या परिसरात नाल्यासह ओव्हाळामधून आलेल्या पाण्यामुळे पिके पूर्णपणे जलमय झाली. अतिवृष्टीमुळे निसर्गाचा प्रकोप वाढला असून जनता त्रस्त झाली आहे. शेतकऱ्यांचे मोठे आर्थिक नुकसान झाल्याने त्यांनी शासनाकडे तातडीने संरक्षण करण्याचे, योग्य ती नुकसान भरपाई देण्याची मागणी केली आहे. जनतेत चिंता व्यक्त होत असून प्रशासनाने तातडीने उपाययोजना कराव्या अशी मागणी शेतकरी बांधवांकडून होत आहे.